अमरावती जिल्ह्यात चांदूर रेल्वे तालुक्यातील श्री क्षेत्र savanga येथील श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थान येथे दिनांक 27 फेब्रुवारी 2025 गुरुवारला सकाळी 5 वाजता संस्थानाच्या लहान मंदिरात विधिवत ढाल बसवून मुख्य मंदिरात चैत्र मांडीचा शुभारंभ महाराजांचे गण, विश्वस्त मंडळ आणि भाविक भक्तांच्या उपस्थितीत होत आहे. दुपारी 4 वाजता संस्थानच्या वतीने अमावस्यानिमित्त चंदन उटीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. चंदन उटीनंतर बाहेर गावावरून येणाऱ्या भाविकांकरता महाप्रसाद कार्यक्रम अन्नदाते रुक्मिणी कृष्णराव सांगोले अमरावती यांच्यातर्फे आणि संस्थानाचे अन्नदान समितीच्या नियोजनात आयोजित करण्यात आला आहे. संस्थानमध्ये 27 फेब्रुवारी 2025 ते 8 एप्रिल 2025 पर्यंत संस्थानतर्फे चैत्रमास निमित्त अखंड जागृती भजन मांडीचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये बाहेर गावातील अवधूत भजन मंडळाचा सहभाग राहणार असून याकरता संस्थानाच्या वतीने नियोजन करण्यात आले आहे. संस्थांतर्फे सहभागी अवधूत भजन मंडळाचा सन्मान करण्यात येऊन दैनंदिन चहा, नाश्ता आणि भोजन इत्यादी व्यवस्था करण्यात आली आहे. दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी संस्थांमध्ये संस्थानाचे विश्वस्त मंडळाचे सामान्य सभेत गुढीपाडवा यात्रा महोत्सव नियोजनबद्ध साजरा करण्याच्या दृष्टीने विविध विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली असून याबाबतची माहिती प्रशासनाला देण्यात यावी असे ठरवण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी तन मन धनाने सहकार्य करून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थानाचे अध्यक्ष पुंजाराम नेमाडे, उपाध्यक्ष कृपासागर राऊत, सचिव अशोक सोनवाल, सर्व विश्वस्त विनायक पाटील, वामन रामटेके, गोविंद राठोड, अनिल बेलसरे, फुलसिंग राठोड, चरणदास कांडलकर, लक्ष्मण राठोड, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी समस्त विश्वस्त मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे.